ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. धनगर समाजाचं आंदोलन सोळाव्या दिवशी स्थगित. एस टी प्रवर्गात समावेशाच्या मागणीवर ठाम भूमिका. आंदोलनाची पार्श्वभूमी आणि मागण्या. मुख्य मागणी म्हणजे धनगर समाजाला एस टी अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करणं. सध्या समाजाला ओबीसी प्रवर्गात काही सवलती आहेत, पण एस टी प्रवर्गात मान्यता नाही. आंदोलनाची पद्धत आणि प्रसार. दीपक बोराडे हे आंदोलनाचे प्रमुख चेहरे होते. त्यांनी पंधरा दिवसांहून अधिक काळ उपोषण केलंय. आंदोलनात रास्ता रोको, चक्काजाम, टायर जाळणे या पद्धती वापरल्या गेल्या. जामखेड येथे लोकांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. जालना जिल्ह्यात अंबड, पाचोड नाका, शेवगाव पाट शेवगाव फाटा शेगाव फाटा शेवगा फाटा, ताडहादगाव, किनगाव फाटा, वडीगोद्री, जामखेड येथे रस्ता रोको केले झाले. जालना येथे मोर्चा निघून मोठी लोकसंख्या एकत्र आली. शासनाची प्रतिक्रिया आणि निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आंदोलक आंदोलकांशी संवाद साधला. त्यांनी स्पष्ट केलं की एस टी दर्जा देणं राज्य सरकारच्या अधिकारात नसून हा निर्णय केंद्र सरकारकडे आहे. आंदोलकांनी राजीनामा व तात्काळ निर्णयाची मागणी केली आहे. शासनानं प्रस्ताव केंद्राला पाठवण्याचे आश्वासन दिले, परंतु ठोस निर्णय झालेला नाही. आंदोलन स्थगित करणे. सोळा दिवस चाललेलं आंदोलन सोळाव्या दिवशी स्थगित करण्यात आलं. दीपक बोराडे यांनी उपोषण संपवले, मात्र आंदोलन स्थगित असल्याने माग मागणी मागे घेतलेली नाही हे स्पष्ट संकेत आहेत. चुनौती आणि अडचणी. राज्य सरकारकडे अधिकार नसल्यानं केंद्र सरकार दबाव टाकत टाका आणावा लागेल. पूर्वी न्यायालयीन निर्णय समाजाच्या विरोधात गेले आहेत. राजकीय दबाव, समाजातील एकमत, इतर गटाची प्रतिक्रिया या अडचणी असतील. समाजातील प्रतिसाद. जालना जिल्ह्यासह राज्यभरातून आंदोलनास मोठा प्रतिसाद मिळाला. ग्रामीण भागातून या समाजातील विविध उपखंडांतून सक्रिय सहभाग दिला असून पुढील रणनीती आणि शक्यता. मागणी मागे घेतली नसून दबाव कायम राहील. केंद्र सरकारकडे लेखी प्रस्ताव, न्यायालयीन उपाय, थेट संपर्क या दिशेनं पावले. समाजातील जागृती, संघटनांची ताकद वाढवणे, राजकीय नेतृत्व आणि मीडियाचा पाठिंबा आवश्यक राहील. दीनबंधू न्यूज ShivKranti T V संपादक संपादक शंकरराव लिंगे. हा नंबर आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करा. त्र्याहत्तर सत्याऐंशी त्र्याहत्तर सत्याऐंशी त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य एक. बातमी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, आयकॉन बेल दाबायला विसरू नका.
आवाज मजबूत करू आणि मग बोलू.
या ठिकाणी आणि मी म्हणलो होतो की या माझ्यावर विश्वास ठेवा, हा माझ्या आयुष्यातील शेवटचा लढा असेल. धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा असेल. लढा संपलाय का? मला वाटतं लढा आज सुरू झाला. आम्ही मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी लढा सुरू केला होता आणि मला असं वाटलं होतं की विजयादशमीच्या मुहूर्तावर तो सुटेल, संपेल. आम्ही लढलो ताकदीनं, प्रामाणिकपणे, प्राणपणानं आणि ताकदीनं लढलो. पण मला वाटतं थोडंसं आम्ही कुठंतरी कमी पडलो असेल म्हणून जिंकलो नाही. थोडंसं दादा गणित हुकलं. मी जे एस टी आरक्षणाचा मुक्ती संग्राम म्हणलो होतो ना, आणि आज विजयादशमीचा मुहूर्त, ते रडणार नाही, रडून नाही होणार. रडायचं नाही, आता लढायचं. रडू याच्यामुळे येतो की आम्ही कमी पडलो आणि आज हा विजयोत्सव साजरा केला नाही म्हणून.
साहेब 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 I don't know.
हो हो साहेब.
बाकी लोकांची लाईव्ह होते.
माईक थोडा खाली कर.
पण आम्ही योद्धे. सरांनी सांगितलं आता आमचा इतिहास रडणाऱ्यांचा नाही, लढणाऱ्यांचा आहे. अटकेपार झेंडे फडकावणाऱ्यांचा आणि दिल्लीचं तख्त हलवणाऱ्यांचा आहे. त्याच्यामुळे आता थांबू. डॉक्टर साहेब दोन दिवस झाले म्हणाले जरा आहे ते खरंय, तर कोण काय म्हणतं, डॉक्टर काय म्हणतं त्याच्यापेक्षा मला समजतंय की प्रॉब्लेम आहे, म्हणून तुम्ही सगळे म्हणतात म्हणून आहेच.
पण मला सुद्धा मारायचं नाही, जिंकायचंय. आणि मला माहित आहे, मी बोललो होतो, माझा श्वास थांबेपर्यंत हा लढा शांततेनं जिंकू. श्वास थांबल्यानंतर काय होईल सांगता येत पण नाही. आपल्याला ते करायचंच नाही सर. मला लय लोक बोलले त्या दिवशी, एवढा मोठा जनसागर इथं आला. माझ्या डोक्यातले टेन्शन्स वेगळे होते, तर ते कदाचित कोणाला ते माहीत नाही. ज्यांना माहिती आहे त्यांना त्याची जाणीव आहे की काय काय घडलं, कसं कसं घडलं. त्यात तिकडं मला जायचं नाही. पण मी जर आतापर्यंतचं काही यश मानत असेल तर खऱ्या अर्थानं अविश्वसनीय, अद्भुत आणि ऐतिहासिक असा जनसागर या ठिकाणी एकत्र आला. या राज्यानं नाही तर या देशानं पाहिलं असं पिवळं वादळ ज्या शांततेनं एकत्र आलं, त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट आहे की त्या शांततेनं ते परतलं, निवडलं. आणि नंतर सुद्धा लोकांनी काही बोलले, काही नाही बोलले, लोकांच्या मनात होते भावना. आठ दिवस वेळ दिला, कशाला दिला, कशाला निवेदन, कशाला ढोल वाजव. इथं बरेच लोक माझ्यापेक्षा फार मोठे आहेत, ज्यांचं योगदान या लढ्यामध्ये फार मोठं आहे. पण माझ्या तरी पाहण्यामध्ये पहिल्यांदा असं घडलंय की एका जागी युद्धाला तोंड फुटतं, युद्धभूमी एक आहे, या युद्धाचं नेतृत्व करणारा सेनापती एक आहे, आणि या युद्धभूमीतून एक, आता युद्धभूमी म्हणल्यावर फरमान म्हणावं लागेल, पण मी विनंती म्हणतो, मी विनंती केली होती. एकाच टायमाला राज्यभरात आंदोलन होतं. अरे आमचा धनगर बांधव ते आमदारा खासदारापुढे कधी जात नव्हता दादा बोलायला, साहेब आमच्या आरक्षणाचं काय. ढोल वाजवत डफडे वाजवत गेले ना त्याच्या दारापुढं. हे बी इतिहासात पहिल्यांदाच घडलं ना, आले ना आमच्या धीममध्ये. आमचे पोरं रस्त्यावर उभे राहायला भेट होते. काल अडवले ना रस्ते, कुठं पोलिसांनी दहा मिनिटं अडवले असते, समजा पोलिसांनी दादागिरी असते, पोलिसांना मी पोलीसच आहे, पोलिसांचे आभारही मानले, पण काल पोलिसांनी आमचं मन थोडंसं दुखवलं या ठिकाणी. दादागिरी केली ते या जालना जिल्ह्यातच दादागिरी केली. अरे मी पोलिसांची भाषा बोलतो, पोलिसांसाठी बोलणारा महाराष्ट्रातला या देशातला पहिला माणूस असेल दीपक बोराडे की ज्यानं सात दिवस तुमच्यासाठी पोट जाळलं, रक्त जाळलं. आम्ही तुम्हाला समजून घेतो, तुम्ही आम्हाला समजून घेत नाही. एखादं नालायक असतं त्या नालायकाचा बंदोबस्त केला जाईल. बाकी पोलीस डिपार्टमेंट चांगलं आहे दादा. दोन दोन तास रस्ते अडवले ना, हिमतीनं अडवले बरं का. याच्या अगोदर अडवणं वेगळं होते. काल हिमतीनं अडवले, हिंमत धनगरामध्ये आली की नाही आली? आणि हा वेळ आपण सरकारला दिला होता खरं म्हणजे दादा. आपल्यालाही नियोजन मला माहित होतं आठ दिवस मला त्रास होणार आहे. मला सल्ले द्यायचे लोक, दीपक भाऊ हे करा ते करा, पण लढा हा प्रामाणिकपणाचाच शेवटाला जातो. म्हणून आपण त्या प्रामाणिकपणे सगळं केलं. आपण समाजालाही वेळ दिला नियोजन करायला, सरकारलाही वेळ दिला. आता चर्चा गणेशदादाने यांनी सांगितल्या, सरकारसोबत चर्चा झाल्या वगैरे वगैरे. आपण कमी पडलो. समाज शंभर टक्के एक झाला, ताकदीनं रस्त्यावर आला. दुसरी बाजू होती दादा, सर्व पक्षीय नेत्यांनी, मग तो अगदी ग्रामपंचायतचा सरपंच जरी असेल त्याच्यापासून आजी माजी आमदार खासदार मंत्री जे कोण आपले आहे कमीच आहेत, या सगळ्यांनी एक ताकद तिथं दाखवायला पाहिजे, ती दाखवली नाही. मी जाहीर या ठिकाणी बोलतो, कोणाला राग आला येऊ द्या, कोणाला वाईट वाटलं वाटू द्या, हे वास्तव आहे. म्हणजे ज्या भावनेनं ज्या वेदनेनं हा समाज जितक्या ताकदीनं एकत्र आला त्या ताकदीनं तिथं दबाव झाला नाही. तो दबाव होईल दादा. सगळे म्हणतात चला मुंबईला, सोपं नसतं. मी तर पहिल्याच दिवशी सांगितलं, मी बैठक घेतली, लोक म्हणे मुंबईला चला. त्या दिवशी म्हणलं असतं लोक आले असते का? मला आठ दिवस रक्त इथं जाळावं लागलं, त्यावेळेस चोवीस तारखेला समाज जमा झाला. आता आपण जर म्हणलं चला मुंबईला, आत्ता येतील, मी जर म्हणलं अँब्युलन्स माझ्या डोक्यात असलं असलं सर, अँब्युलन्स मध्ये बसायचं मुंबईला जायचं, मरायचंच आहे ना, मुंबईत जाऊन मरू.
लक्षात लक्षात नाही आलं, लक्षात नाही आलं. माझ्याकडून झालं.
पण नुसतं मरूनही लढाई जिंकता येणार नाही. सरकारला हेच पाहिजे,
नाही, स्टार्टिंग पासून करतो आता. हे शेअर शेअर करतो, शेअर शेअर करतो ना, कोलॅबरेट करू परत.
ज्यांच्या डोक्यात शकुनी कारस्थान चालू आहे ना त्यांना हेच पाहिजे की दीपक बोराडेने असा तडकाफडकी रागात निर्णय घेतला पाहिजे, मुंबईत आला पाहिजे, धनगरांनी काहीतरी गोंधळ केला पाहिजे, लाठीचार्ज झाला पाहिजे, गोळीबार झाला पाहिजे, पाच पंचवीस मेले पाहिजे, आंदोलन संपलं पाहिजे.
पुन्हा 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 काय होतं, मग व्हिडिओ अपलोड होत नाही.
पटतंय का? अरे असं वाटतंय लोकांना, तसं होऊ द्यायचं का? आता या क्षणापर्यंत तसं झालं नाही. एक लाठी कुठं पोलिसांना मारायचं काम पडलं नाही, आपण कुठं कायदा मोडला नाही. कारण आज दोन ऑक्टोबर एक गांधी जयंती.
आणि आज विजयादशमीचा मुहूर्त म्हणजे खूप गोष्टी आहेत सर, लय बोलण्यासारखे. हे सतरा सप्टेंबर फक्त मराठवाडा मुक्ती संग्राम नाहीये. या देशातील आद्य महिला वीरांगना, स्वातंत्र्य वीरांगना भीमाई होळकर यांची जयंती होती. आणि कदाचित हे कोणालाच माहित नाही, आज सांगतो मी, ज्यांना दक्षिण भारताचे आंबेडकर म्हणतात ते पेरियार स्वामा रामास्वामी नायकर यांची जयंती सतरा सप्टेंबर आहे. आणि हे लोकांना कळणार नाही, हे सांगू आपण हळूहळू. तसं माझ्या घरी फोटो आहे पेरियार यांचे, तर मी त्यांचं जीवन चरित्र वाचत होतो मागच्या एक महिन्यामध्ये. आणि या देशात माझा आवाज ज्यांना हे समजते भाषा ते डोक्यात घ्या, या देशात तमिळनाडू पहिलं राज्य आहे ज्यांनी या देशातली पहिली राज्य घटना दुरुस्त केली, संविधानात दुरुस्ती केली आणि पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण दिलं, टिकवलं आजपर्यंत. ते फक्त एका व्यक्तीमुळं, ते व्यक्ती म्हणजे पेरियार रामास्वामी नायकर. त्यांची प्रेरणा घेऊन सतरा सप्टेंबर लढा सुरू केला होता. आता हे ज्यांना पेरियार माहित नाही, त्यांचा लढा माहित नाही, त्यांना कळणार नाही. ते नंतर आता सांगू, मी फिरणार आहे, गावोगाव जाणार आहे, पेरियार सांगणार आहे, त्यांचा इतिहास सांगणार आहे. अरे पेटून उठला एक माणूस, घटना दुरुस्ती, देशातली पहिली घटना दुरुस्ती करायला लावली आणि आरक्षणात बदल केला. आपण करू शकतो सर. तुम्ही म्हणले ना दिल्ली, यस, दिल्लीत जाऊ. आरक्षणाच्या बाबतीत पहिली घटना दुरुस्ती पेरियार रामास्वामींनी केली ना, शेवटची घटना दुरुस्ती आपण करू. आणि आजच्या दिवसाचं सगळ्यात पुन्हा एक महत्व आहे, आज गांधीजींची जयंती आहे. होता होईलपर्यंत, जिथपर्यंत होईल तिथपर्यंत आपण गांधीजींच्याच मार्गाने जाऊ. कोणाला मारून, कोणाला शिव्या देऊन, जाळपोळ करून, तोडफोड करून प्रश्न सोडवायचे नाही. मग आता ते शेवटच्या क्षणाला जर पर्यायच नसेल, ज्या क्षणी आम्हाला आमचा जीव जाईल अशी परिस्थिती होईल त्या दिवशी घेऊन निर्णय. आता मी आपण म्हणतो स्वातंत्र्य लढा क्रांतिकारकांचं योगदान आहे, शंभर टक्के योगदान आहे. इंग्रज जितके बंदुकीच्या गोळीला घाबरले तितकेच महात्मा गांधींच्या अहिंसेलाही घाबरले. म्हणून पहिले आपण महात्मा गांधीजींच्या मार्गाने जाऊ आणि शेवटचा मार्ग मग चंद्रशेखर आझाद, सुखदेव राजगुरू, नेताजी बोस शेवटचे आहेत ना. मग पहिला मार्ग आपण गांधीजींचा अवलंबू. सरकारसोबत आमची बातचीत झाली. अजूनही मी फडणवीस साहेब म्हणतो, अजूनही आमच्या बॅनरवर त्यांचे फोटो चांगले गुबगुबीत गोरे गोरे गाल चमकू आले. अजूनही आमच्या मनात गणेशदादा त्यांच्या तोंडाला काळ्या लावण्याची इच्छा आलेली नाहीये, कारण अजूनही आम्ही आशावादी आहोत. लोक मला म्हणतात देवा भाऊ म्हणायचं, आता देवा भाऊच म्हणू ना. जोपर्यंत आम्ही आशावादी आहे, जोपर्यंत वाटतं की धनगरांनी केलेल्या उपकाराची जाणीव ठेवून देवेंद्र फडणवीस आमच्या उपकाराची परतफेड करतील, धनगरांना दिलेला शब्द पाळतील, ही आशा जोपर्यंत आमच्या मनात आहे तोपर्यंत आम्ही त्यांना आदरणीयच म्हणू. ज्या दिवशी आमच्या मनाचा विश्वास तुटेल आणि आम्हाला वाटेल की आता हे शक्य नाही, त्यांनी दोन हजार चौदा पासून आतापर्यंत आम्हाला फसवलंय आणि पुढेही फसवणार आहे, पण त्या दिवशी आमची भाषा आणि आमचा सगळाच अवतार बदलून जाईल. मग मी म्हणत असतो धनगर भोळा आहे, धनगर भोळा आहे, त्याला तिसरा डोळा आहे. आता या भोळ्या धनगराच्या हिशोबानं सरकारनं चालावं. मी हात जोडून मायबाप सरकारला विनंती करतो, आम्हाला तिसरा डोळा उघडायला लावू नका. आज गांधी जयंतीच्या जयंतीच्या दिवशी सर्वांच्या भावनेचा मी आदर करतो. खरं म्हणजे मी सर काय मिळवलं, समाजानं काय मिळवलं हे फार मोठे विषय आहेत. पण मी जे गेले मी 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 गेल्या मी गेल्या दहा बारा वर्षांपासून लोक एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका ना, एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मी मी गेल्या दहा बारा वर्ष झाले ज्या समर्पित भावनेनं प्रामाणिकपणे गेले एक दोन मिनिटं मागं सारखा नाही दादा, ए दादा मागं सारखा नाही दादा, ऐका ना एक दोन मिनिटं. अरे ऐका मी, अरे माझं बोलणं होऊ द्या रे दादा, ऐका ना, अरे ऐका. गेल्या दहा बारा वर्षामध्ये किंवा अगोदरच्याही काळामध्ये जे लोक मला ओळखतात, ज्यांना माझा स्वभाव माहिती आहे, त्या सर्वांना माहिती आहे की मी चुकीचं काम आयुष्यात करत नाही, लाचारी आयुष्यात करत नाही, कुणाच्या आमिषाला, प्रभावाला, दबावाला बळी पडत नाही. आता सरकारसोबत सगळ्या प्रकारच्या बातचीत झाल्या. मी सरकारला इथं जाहीर मंचून सुद्धा बोललेलो आहे, मी भाजपचा समर्थक नाही, मी भाजपचा कार्यकर्ता नाही, परंतु मी सांगितलं की तुम्ही आमच्या लेकराबाळांचं कल्याण करा, आम्ही तुमचा फुकट प्रचार करतो.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
आम्हाला स्वार्थ नाही, आम्हाला स्वार्थ अजिबात नाही. माझा जर एकमेव स्वार्थ काही असेल तर तो आहे माझा समाज आणि माझ्या समाजाचं कल्याण.
हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. उपोषण सोडवा, उपोषण सोडवा, उपोषण सोडवा, उपोषण सोडवा.
ऐका ऐका, या ठिकाणी सरकारसोबत सगळ्या चर्चा झाल्या. सरकारला हे आपले लोक म्हणले की आपल्या मागण्या सरकार ठीक आहे, एक मागणी मान्य करत नाही, इतर मागण्या आपण दिल्या पाहिजे. सरकारच्या वतीने म्हणण्यात आलं. आमच्या बांधवांवर गुन्हे दाखल झालेत. मला आताही वकील साहेब इथून सांगायला लागले काल गुन्हे दाखल झाले. सगळ्यात मोठं टेन्शन जर असेल आम्हाला, हे गुन्हे वापस झाले पाहिजे. आम्ही मागण्याच नाही दिल्या सरकारला.
भाऊ, त्याची चिंता नको करू, तुमच्या फक्त कानावर घातलं ते ते आम्ही लढू.
मी मी ऐका ना, मी सांगतो ऐका.
आम्ही एकच मागणी सांगितली होती, आम्हाला योजना नको, आम्हाला कोणते लाभ नको, काहीच नको, तुम्ही एक एस टीचं प्रमाणपत्र द्या, आमचं कल्याण होणार आहे, सगळ्या योजना आम्हाला मिळाल्या. सरकार सगळं द्यायला तयार आहे प्रमाणपत्र सोडून आता. परंतु त्या दिवशी लाईव्ह चर्चा आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत केली. मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन, मंत्री पंकजाताई मुंडे हे या ठिकाणी आले, बरेच सरकारचे प्रतिनिधी आले, मंत्री आले, सगळ्यांनी विनंती केली, सगळ्यांनी सांगितलं.